महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती जिल्ह्यात सतत पावसामुळे शेतकरी चिंतेत असून संत्रा खराब झाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे, असे आवाहन शेतकऱ्यांनी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखेडे यांनी केले आहे. कोरोनानंतर संत्रा फळाला भाव मिळाला नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांना आपल्या बागेतील संत्री व्यापाऱ्यांना कमी भावात विकावी लागली असून शेतकऱ्यांनी अंबिया बहार तयार करण्यासाठी कंबर कसली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे झाडांवरून संत्रा गळून पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तर दुसरीकडे या खराब व सडलेल्या संत्र्यामुळे शेतकऱ्यांचे आणि व्यापारी वर्गांचेही नुकसान होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शाकीफ, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.